माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मला उद्योग करण्यासाठी भांडवल द्या म्हणून मुख्याध्यापक वडिलांना शिवीगाळवर मारहाण करणाऱ्या मुलाच्या त्रासाला कंटाळून वडिलांनी अखेर टोकाचे पाऊल उचलले. मुख्याध्यापक वडिलांनी स्वतःला रेल्वेखाली झोकून देत आपले आयुष्य संपवले. रेल्वेखाली येऊन आत्महत्या केल्याचा हा प्रकार माढा तालुक्यात समोर आला असून तर आत्महत्या केलेल्या मुख्याध्यापकाचे हे माढेचे माजी आमदार विनायकराव पाटील यांचे पुतणे असल्याची माहिती समोर आली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार बाळासाहेब पितांबर पाटील असं आत्महत्या केलेल्या त्या मुख्याध्यापक पित्याचे नाव असून मुलाच्या रोज होणाऱ्या त्रासाला कंटाळून अखेर पाटील यांनी पंढरपूर कुर्डवाडी रेल्वे मार्गावर लवळ येथे रेल्वेखाली जीव दिला. यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मुलगा सौरभ पाटील यांच्याविरुद्ध कुर्डवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सौरभ याला वैद्यकीय शिक्षणासाठी लाखो रुपये खर्चून वडील बाळासाहेब पाटील यांनी कर्नाटक येथे पाठवले होते. मात्र ते शिक्षण अर्धवट सोडून सौरभ घरी परतला होता. उद्योगधंदे करण्यासाठी पैसे द्यावेत म्हणून सौरभ वडिलांना वारंवार शिवीगाळ व मारहाण करीत होता. या प्रकरणी निखिल पाटील यांनी सौरभ विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. यानंतर पोलिसांनी तातडीने सौरभ याला अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. या संपूर्ण घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पोटाचा पोरगाच वडिलांच्या मृत्यूचे कारण ठरल्याने सर्व स्तरांतून हळहळ व्यक्त केली जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.